आपल्या विविध मागण्यांसाठी निवृत्त कर्मचाऱ्यांनी मिरज रेल्वे जंक्शनवर आंदोलन केले. आंदोलकांनी रेल्वे जंक्शनमध्ये घुसून रेल्वे रोखण्याचा प्रयत्न केला. यावेळी आंदोलकांना पोलिसांनी अडवलं. यावेळी पोलीस आणि आंदोलकांमध्ये जोरदार झटापट झाली. EPF pensioner संघाची अखिल भारतीय समन्वय समिती, सर्व श्रमिक संघ कोल्हापूर संघटनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सांगली, सातारा आणि कोल्हापूरमधील विविध विभागातील निवृत्त कर्मचारी सहभागी झाले होते. देशभरातील 75 लाख पेन्शनर्स यांचे अनेक प्रश्न अद्याप प्रलंबित आहेत. 14 सालापासून सतत सरकार पेन्शनरच्या विरोधात भूमिका घेत आहे आणि भविष्य निर्वाह निधीमध्ये सुद्धा पेन्शनरांची फसवणूक केली जात आहे, असा आरोप निवृत्त कर्मचाऱ्यांचा आहे. 22 सालात पेन्शन फंडावर मिळालेल्या व्याजापैकी फक्त 25% रक्कम पेन्शनरना देण्यासाठी वापरली जात आहे. 100% रक्कम वाटली असती तर प्रत्येक पेन्शनरला 5800 रुपये दरमहा पेन्शन मिळाली असती. किमान पेन्शन 9000 रुपये इतकी द्यावी. पेन्शनला महागाई भत्ता देण्यात यावा, प्रवासात सवलत द्यावी, स्वस्त राशन आणि संपूर्ण मोफत आरोग्य सुविधा देण्यात याव्यात इत्यादी. 609चा केंद्र सरकारचा 2014चा ठराव रद्द करावा. पेन्शन हिशोबाची प्रोरटा पद्धत बदलावी. पेन्शन हिशोबसाठी 7 महिन्याच्या वेतनाच्या सरासरी पद्धत रद्द करावी. 11/3 कलम पुन्हा लागू करा आणि 11/4 कलम रद्द करून पुनर्वेतनावर पेन्शन घेण्याचा मार्ग खुला करण्यात यावा. पेन्शन फंडाचे खाजगीकरण थांबवावे. खाजगीकरण केलेल्या निधीला सरकारची पूर्ण हमी द्यावी. पेन्शन योजनेवर श्वेतपत्रिका जारी करावी. पेन्शन कार्यालयात पुरेसे कर्मचारी नेमावेत. या प्रमुख मागण्यांच्यासाठी मिरज रेल्वे जंक्शनवर रेल रोको आंदोलन करण्याचे जाहीर करण्यात आलं होतं. ST सहकारी बँका, सहकारी सूतगिरणी, सहकारी साखर कारखाने यासहित विविध विभागातील कर्मचाऱ्यांनी मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात केली. मिरज रेल्वे जंक्शनवर ठिय्या आंदोलन करत निदर्शने करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आंदोलकांनी रेल्वे जंक्शनमध्ये घुसून मैसूर अजमेर रेल्वे रोखण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी आंदोलकांना अडवलं. यावेळी आंदोलन आणि पोलिसांच्या जोरदार झटापट झाली. या आंदोलनात गोपाळ पाटील, भाऊसाहेब यादव, अशोक कदम, तुकाराम पाटील, महादेव देशमुख, दीपक कांबळे, अतुल दिघे, अनंत कुलकर्णी, प्रकाश जाधव, नाना जगताप, रवी साळुंके, शंकर पाटील यांच्यासहित शेकडो निवृत्त कर्मचारी सहभागी झाले होते.
सांगली जिल्हा अध्यक्ष गोपाळ पाटील, सर्व श्रमिक संघटना. गेली 12 वर्षे आपण प्रयत्न करतो, हे मोदी सरकार आपल्याला पेन्शन वाढ करत नाही. आमच्या हक्काची असताना सुद्धा एवढा फंड आहे की व्याजसुद्धा आम्हाला 25 पैसे वाटतात. तर आमच्या मागण्या अशा आहेत की 9,000 महागाई भत्ता, त्याच्यानंतर रेशन कार्ड सवलत, त्याच्यानंतर रेल्वे प्रवासाची सवलत, त्याच्यानंतर वैद्यकीय मदत, खाजगीकरण चालू आहे आमच्या फंडाचं, ते सुद्धा तहकूब केलं पाहिजेत. आणि जो प्रो राटा केला आहे ते सुद्धा कॅन्सल व्हावा. ही 609 जो कायदा केला आहे म्हणजे प्रो राटा पद्धतीनं जे आम्हाला पेन्शन देतात दोन टप्प्यात ती बंद केली पाहिजे. अशा दृष्टिकोनातून आम्ही आज देश पातळीवर सगळीकडे एकाच दिवशी काही ठिकाणी रेल रोको करतो आहे, काही ठिकाणी रस्ता रोको करतो आपण, अशा पद्धतीनं आपण चालू आहे. आजसुद्धा आम्ही सातारा, सांगली, कोल्हापूर 3 जिल्ह्यातले लोक आम्ही गोळा केले. यामध्ये 186 संस्था लोक आहेत. ST, MECB, साखर कारखाना, गिरणी कामगार, जिल्हा बँका, औद्योगिक बँका, नागरी बँका, अर्बन बँका, लहान मोठे उद्योगधंदे असे जवळजवळ देश पातळीवर 75 लोक आहेत. आणि त्याप्रमाणे आम्ही देश पातळीवर आज या ठिकाणी त्यांच्या आमच्या अखिल भारतीय समन्वय समितीच्या आदेशाप्रमाणे आज आम्ही इथं मोर्चा काढत आहोत आणि त्याला सरकारनं शेवट झालं. आणि आमचं असं ठरलं आहे, जे इलेक्शनच्या अगोदर आमची पेन्शन जर वाढ नाही झाली तर आम्ही भाजप सरकारला मतदान करणार नाही, असं आमचे देश पातळीवर संघटनेवर ठरलेलं आहे. तर त्या पद्धतीनं आमचे प्रयत्न चालू आहेत आणि हे असं हे केल्याशिवाय आम्हाला सरकार हे काम करत नाही, त्या पद्धतीनं आपण काम करतो आहे. धन्यवाद. धन्यवाद.